हाय, हॅलो, नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
नाही सुरुवात.
कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा Valentine day special असा ब्लॉग पण बघत राहा, जे की माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला व्हॅलेंटाईन डेच्या खूप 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 शुभेच्छा. Happy Valentine's day. तुमचं माझ्यावरचं प्रेम असंच भरभराटीनं वाढत जावं आणि ब्लॉग मी कंटिन्यू करावं. <laughs> तर बघा, आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि अजून तर काय आमचं व्हॅलेंटाईनचं स्पेशल म्हटलं तर तुम्हाला पुढे जाऊन समजेलच की ह्या वर्षीचा व्हॅलेंटाईन थोडा वेगळ्या पद्धतीचा होणार आहे. तर आमच्या आहोंनी आज आमच्यासाठी काढलेले आहेत
काहीतरी स्पेशल.
सहा काहीतरी स्पेशल. ऑफकोर्स ते कळणार आहे, सो मी आधीच सांगून देते. तर आज आम्ही जाणार आहोत, आपल्या संभाजी महाराजांचा मूवी आलाय, छावा मूवी.
मूवीला
तर आहोंनी तीन चार दिवस आधीच तिकीट वगैरे बुक करून ठेवलेलं, पण आत्ता वाजले जवळपास साडेतीन साडेचारचा शो आहे आणि ह्यांचं काय चाललंय की मी जिजाऊंचा लुक करायचा आणि शंभूनी महाराजांचा लुक करा.
छत्रपती शिवाजी महाराज.
तर हे म्हणतात की तुम्ही त्या लुकमध्येच मॉलमध्ये जायचं. आता मला तर खूप सारं टेन्शन आलं की ह्या लुकमध्ये मी मॉलमध्ये कशी फिरेल, कसं वाटेल ते, कम्फर्टेबल
जावं लागेल.
मी आपलं काय नाही बाबा, आपलं काय नाही.
तर अजिबात नाही वाटणार.
हम्म.
हा, आपलं काय नाही वा.
शिवाजी महाराजांचा लुक तुझा आहे?
तर हां, मग तुम्हाला शहाजी राजे व्हायला लागेल.
हा
नाही, मी शूट करणार.
हे नाही नाही. तर आता जिजाऊंचा लुक माझ्याकडे तर साडी बिडी आता जी आहे तीच मी वेअर करणार आहे, त्याच्यात काय हेच नाही. सो आता आम्ही निघतोय, तर आता बघूयात जिजाऊंचा लुक मला सिम्पल पद्धतीनेच करता येणार, कारण अर्धा तास राहिले माझ्याकडे आणि आता आम्हाला निघायची वेळ झाली आहे. सो आजचा Valentine day special blog खूप छान छान असणार आहे पुढे जाऊन. सो असंच पुढे कंटिन्यू बघा. चला.
महाराज कधी आवरणार तुमचं?
गाडीत.
गाडीत आवरणार. महाराजांचं गाडीत आवरणार. आणि इकडं जिजाऊ मासाहेबांचं बघा काय चाललंय, अजून आवरायचंच चालू आहे.
ऑरेंज साडी आता भेटत नव्हती, जी आहे तीच वेअर केली आणि थोडं नऊवारी घालण्याचा प्रयत्न. आणि हेअरस्टाईल आता माझं ते खोपा वगैरे असायचं, पण माझ्या केसांना काय तसं बसत नाही आणि आता बन वगैरे करायचं पण टाइम नाही आहे. सो मी आपलं रेग्युलर कांडी लावते तशीच लावणार आहे.
पण पटकन आवरावं, उशीर झालाय.
झालं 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 झालं.
कसा लुक आहे महाराजांचा लुक? वा मस्त वाटतंय.
हा लय भारी, लय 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 लय.
ओके चला पटकन बघू बघू ते हे बघू. हा ओके, ते डोक्यावर पदर घ्यायचा असतो.
ओके ना, घेतलाय ऑलरेडी सेफ्टी पिन लावून.
ठीक आहे चला.
फायनली महाराजांचा मूवी बघायला शंभूराजा आणि मी.
आधी मजा येईल का ना?
येस, तर जिजाऊ आणि महाराजांच्या लुकमध्ये आम्ही दोघं कसे दिसतो हे सांगा आणि मूवी कसं आहे हे तर मी तुम्हाला लास्टला सांगणारच आहे. सो आम्ही तरी खूप हॅपी आहे की ह्या लुकमध्ये चक्क महाराजांचा बघायचा आहे, चला. तर मूवीला फायनली एंट्री केली आम्ही थिएटरमध्ये आणि खूप सारा एक्साइटमेंट होता की मूवी कसा असेल वगैरे. आणि शंभूला घेऊन तर फर्स्ट टाईमच ह्या अशा मूवीला आम्ही थिएटरमध्ये, शिवाय ह्या लुकमध्ये, तर ते पण खूप छान वाटलं की शंभू राजेंना घेऊन आम्ही राजेंचाच व्हिडिओ बघायला गेलो आहे. आणि तर इथं बघा खूप सारे लोक असे होते की जे आमच्यासोबत फोटोज काढत होते, कारण एक न्यू लुक पण वाटत होता, कोणी आपल्या मुलांसोबत आमच्यासोबत फोटो काढत होते. आणि मागं थिएटर म्हटलं तरी रिकामं का होतं, कारण आम्ही खूप लवकर गेलेलो की कोणताच मूवीचा स्टार्टिंगचा पार्ट पण अजिबात मिस व्हायला नको. तर इथं थोडेफार फोटो काढल्याच्या नंतर आम्ही सेम बसलो आणि खूप छान, म्हणजे एवढं भारी वाटत होतं की कधी एकदाच मूवी चालू होतोय. शंभूची पण खूप एक्साइटमेंट होती की महाराजांचा मूवी बघायला आलाय तो. आणि मूवी स्टार्ट झाला तर बापरे, मूवी तर एवढा भारी आहे ना, म्हणजे मी सांगू शकते की तिथे थिएटरमध्ये बसलेला एकही व्यक्ती असा नव्हता की जो रडला नसेल. म्हणजे प्रत्येकाच्या डोळ्यात ते अश्रू होते. म्हणजे इवन मोठ्यांचा सोडा, पण छोटा, तर शंभू छोटा आहे, त्याला त्यातलं काही कळत नाही, तरी पण ते त्याचे पण डोळे पाणवले होते. म्हणजे एवढा खतरनाक मूवी. आणि मला तरी वाटतं की आपल्या मुलांना ह्या गोष्टी दाखवल्याच पाहिजेत की महाराजांनी आपल्यासाठी एवढं काही काही केलं आहे, ह्यांच्यातल्या काहीतरी गोष्टी मुलांना शिकता याव्यात, ह्याच्यासाठी आपल्या मुलांना ह्या गोष्टी कळणं खूप गरजेचं आहे. तर बघा तुम्ही शंभूचा फेस पण बघू शकता की फुल इमोशनल झाला होता तो पण. आणि मी तर माझं तरी आहे की प्रत्येक जेव्हा पण महाराजांचा मूवी कोणताही असेल, म्हणजे मी घरात पण टी व्हीला वगैरे आम्ही महाराजांचीच मूवी शंभूला दाखवतो फक्त, अदर मूवी नाही दाखवत. आणि त्याला पण त्यातच इंटरेस्ट असतो की महाराजांची मूवी बघण्यात. तर इमोशनल पार्ट तर इंटरवलपासून जे रडायला चालू झालं तर डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं त्याच्यानंतर. एवढा खतरनाक पिक्चर जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज नक्की बघा, तुमच्या मुलांना पण नक्की दाखवा. आम्हाला तर जाम आवडलं. तर मूवी संपला, सगळे थिएटर खाली झालं, तरी पण मला उठायची इच्छा होत नव्हती. एक आपण त्याच काळात गेल्यासारखं वाटत होतं की मला तेच तेच आठवत होतं, म्हणजे पूर्ण दिवस तो रात्र पूर्ण मी त्यातच होते की महाराजांच्या सोबत असं झालं, महाराजांच्या सोबत असं झालं आणि हे सगळं केलं कोणी तर त्यांच्या आपल्यानेच ह्या सगळ्या गोष्टी घडून आणल्या. त्याचं तर खूप वाईट वाटलं.
तर बघा झाला आता मूवी बघून आणि निघालो आम्ही परत परतीच्या ठिकाणी, आपला मेन रोजचा हा अड्डा. होय महाराज, कसा वाटलं तुम्हाला मूवी?
बारे.
भारी आहे ना? ऍक्च्युली मूवी एवढा भारी आहे. आता ऑफकोर्स मी प्रमोशन नाही करत आहे मूवीचं, गरजच नाही आहे त्या मूवीला प्रमोशनची. एवढा खतरनाक आहे आपल्या संभाजी महाराजांचा मूवी.
शेवटच्या पंधरा मिनिटात तुम्ही कंटिन्यू रडतच राहणार.
कंटिन्यू रडत राहणार. म्हणजे माझं असं झालेलं की मूवीचा मध्यंतर झाला त्याच्यानंतर मी कंटिन्यू रडतच होते. म्हणजे किती कंट्रोल केलं तरी पण अश्रू थांबत नव्हते डोळ्यातले. आणि मी सोडा, मी तर एक ठीक आहे आपल्याला प्रत्येक गोष्ट कळते, पण आप- मोठ्यांना फिलिंग्स असतात, पण शंभूच्या पण डोळ्यात पाणी आलं होतं.
ती महाराजांची ती अवस्था बघून खरंच खूप म्हणजे खूप
हम्म. मी मा- माझ्या शेजारी दोन मुलं होते, ती पण रडत होते.
रडत होते. तेच ना, म्हणजे मोठे ह्यांच्या शेजारी पलीकडे दोन मुलं होती, ती पण रडत होती.
हम्म, मोठे मोठे दोघ जण होते शेजारी. हम्म. म्हणजे कोणी पण असू दे, डोळ्यातनं पाणी येणारच असे.
हा येणारच, किती कठोर मनाचा असू दे तर डोळ्यातनं पाणी येणारच.
ये-
असा हा मूवी होता, खरंच खूप भारी वाटला. आणि आता असं झालं माझं की जाम डोकं दुखायला लागले, म्हणजे मी अजून त्या मूवी मधून बाहेरच आहे ना. आता आम्ही तिथनं निघून पण बराचसा वेळ झाला गाडीत बसून, पण म्हटलं मी ब्लॉग स्टार्ट करतो, थोडंसं लक्ष
नाही, फक्त मूवी ते सीन बघून जर आपल्याला एवढं वाईट वाटतंय तर ऍक्च्युली म्हणजे ज्या वेळेस महाराजांवरती ते प्रसंग होता, ती वेळ होती, त्यावेळेस किती हाल त्यांचे, किती त्यावेळेस हाल.
ती हा किती हाल झाले त्यांचे खरंच.
हम्म.
बस हेच ते शंभूराजे, शंभूराजे शंभूराजे आज संभाजी महाराजांचाच मूवी, शंभूराजांचाच मूवी बघून चाललेत.
हम्म. आणि त्याला हे हे महाराजांचे पिक्चर किंवा काय हे बघायला आवडतात.
हा त्याला खूप आवडतात, त्याला खूप आवडतात महाराजांची मूवी बघायला.
म्हणजे तो एक असं एक क्षण नाही की त्यांनी काहीतरी नाही का असं वेगळं काहीतरी.
ऍक्च्युली एक सीन झाला की तिथे आम्ही म्हणजे मूवी संपला आणि माझं तरी पण उठायची इच्छा होत नव्हती, तर आम्ही बसलेलो शंभूच्या पाय शंभूच्या पाया पडत होते, कारण त्या थिएटरमध्ये कोणीच असा लुक नव्हता केला आणि हा लुक करणं ह्यांच्या ह्यांची इच्छा होती, तर ह्यांची आयडिया होती.
हम्म. पण भरपूर मुलं येऊन असे ह्याच्याच पाया पडत होते. आयडिया.
तर म्हणजे खूप सगळे ह्याच्या शंभूच्या पाया वगैरे पडत होते. काय नाही शंभू,
म्हणजे लोकांना काहीतरी ते वेगळं वाटत होतं, पण आम्हाला एक हे करायचं होतं की आपण त्याच ह्याच्यात जायचं, पूर्ण झोतात जाऊन जायचं सगळं.
हा वेगळं वाटत होतं. हा की हा तो फीलच वेगळा होता यार, खरंच लय भारी, एक नंबर खतरनाक मूवी खरंच.
हम्म.
म्हणजे त्यांचं एकदा तुम्ही नक्की बघा छावा मूवी, खरंच खूप भारी.
एकदा बघा नक्की. तुम्हाला महाराजांना.
म्हणजे मी आता तुम्हाला किती काही सांगितलं तरी समजणार नाही, पण जेव्हा त्या पडद्याच्या समोर तुम्ही बसाल तर बाप रे बाप, म्हणजे ते हा मी हा
हम्म. हम्म. म्हणजे आपल्या आता आयुष्यात का- काय आपल्या आयुष्यात अं, आता नाही का, म्हणजे काय असं प्रसंग काय आपण हे फेस करत असतो, स्ट्रगल मध्ये असतो, पण ते जर पिक्चर बघितलं आणि महाराजांचं त्यावेळेसच जे त्यांनी जे भोगलेलं आहे ते बघितल्यावरती आपण कुठंतरी असं नाही का एक तीळ मात्र पण नाहीये.
हम्म. हा खरंच ना, एवढीस पण स्ट्रगल, एवढीस पण टेन्शन, संकट नाही आहेत आपल्या लाईफमध्ये, जे की महाराजांनी त्यावेळेला एवढं झेललंय आपल्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी.
म्हणजे काही कदाचित म्हणजे मी जसं पुस्तकांमध्ये वाचलेलं आहे, कदाचित जेवढं मूवीमध्ये दाखवलं त्याच्यापेक्षा जास्त त्यांना त्रास दिलेला आहे कदाचित त्याच्यात त्यांनी म्हणजे अं, नाही का तेवढं नाही दाखवलेलं, पण त्यांना चाळीस दिवस टोटल महाराजांवरती त्रा म्हणजे मा- हे चालू होतं, त्याचं त्रास देण्याचा अं, चालूच होतं चाळीस दिवस.
हा तेवढा नाही दाखवता आला. हा त्रास देणं चालू होता. बापरे, ते त्रास देणाऱ्यांची पण ते हृदय काय असेल की एखाद्या व्यक्तीला इतका त्रास द्यायचा,
तर तीन तासाच्या मूवी मध्ये काही एवढं कळून येणार नाही. अरे हृदय म्हणजे तो औरंगजेब असा होता की त्याने स्वतःच्या बापाला मारलं होतं, स्वतःच्या भावाला मारलं, त्याच्यामुळं त्याला काय तो हेच होता.
त्याला महाराजांचं काय ना.
त्यामुळं औरंगजेबाला तरी कधी अं, नाही का म्हणजे असं हे करू शकतच नाही.
तेच आहे आताच खरंच.
कारण त्यांनी तेवढं केलं, महाराजांना त्रास दिलेलाच आहे.
धन्य त्या महाराजांच्या आणि धन्य त्या जिजाऊ मातेची की त्यांच्या पोटी महाराज जन्माला आले.
असं आहे.
खरंच आहे.
शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांच्या पोटी संभाजी महाराज जन्माला आले, एवढं वीर पराक्रमी.
हा म्हणजे तेच की एवढे हा पराक्रमी पुत्र त्यांना लाभलेत खरंच.
आत्ताच्या काळात असं होणं शक्यच नाही कोणाला.
आताच्या काळात असं होणं शक्य नाहीये. तरी पण होता येईल तेवढं आपण आपल्या पोरांना तरी ह्या गोष्टीची जाणीव करून देऊ शकतो की महाराजांचे काही काही गोष्टी आपण हा की ह्यांना पण समजायला पाहिजेत.
ह्याला मूवी दाखवण्याचं हेच मोटिव्ह होतं शंभूला एक. हम्म.
ऐका ना, मी गाडीतच बसू का? तुम्ही देऊन या.
ते पूर्ण साईडला लावायला.
तर आता शंभूचं इथून आम्ही रेंटने घेतलेलं महाराजांचं लुक. तर आता त्याचे कपडे द्यायचे, तिथे जमा करायचे.
तू देऊन ये, कारण मला परत हे.
तर बघा आता जवळपास वाजले साडे अकरा, जेवण वगैरे झालं आमचं. आणि आत्ताचा माझा प्लॅन आहे, आता तुम्ही म्हणत असाल कपडे काय घातले, टिक्का मी अजून फेस वॉशच नाही केला, कारण आ येऊन सो जेवण वगैरे केलं. आणि त्याच्यानंतर आज म्हणजे आज आहे चौदा तारीख व्हॅलेंटाईन डे, आणि उद्या म्हणजेच की पंधरा तारखेला आहे आमच्या आहोंचा बर्थडे असतो पंधरा फेब्रुवारी. सो माझ्यासाठी तरी मी चौदा फेब्रुवारी कधीच सेलिब्रेशन नाही करत, माझ्यासाठी म्हणजे एक तो दिवस की पंधरा फेब्रुवारीच. सो आता रात्री बारा वाजताचाच माझा हे आहे. आणि नेमकं हे गेलेत मित्रांच्यात, ह्यांचं तर नेहमीच असतं रात्री जेवण करून जातात, आणि आज काय मी त्यांना अडवलं नाही कारण मला पण चान्स होता. सो आता वाजले जवळपास अक साडे अकरा, तर मी आता बऱ्यापैकी तयारी करून ठेवते. तर त्यांचं डेकोरेशन म्हणजे त्यांचं बड्डेचं सेलिब्रेशन मी तर खूप काही ठरवलेलं, पण त्यातलं काहीच होणार नाही आहे, because आज आम्ही गेलेलो तिकडं मी मूवीला, तिकडं जवळपास माझा सगळा दिवस गेला आणि ती तयारी हे ते त्यात खूप सारा टाईम गेला. तर मी आता स्टोअर रूममधून बलून्स बघितले, तर मला इथं हार्ट शेपचे थोडेसेच बलून आहेत, ह्याच्यात पण जास्त नाही आहेत, तेवढंच काहीतरी. आणि दरवेळेस तर मी हॉलमध्येच डेकोरेट करत असते, कारण ते बेडरूममध्ये झोपलेले असतात, त्यांना कळत नाही, ते मी हॉलमध्ये डेकोरेट करते. पण आता ह्यावेळेस ते नाही आहेत, तर म्हटलं बेडरूममध्येच थोडंसं काहीतरी करणार, खूप जास्त नाही. गिफ्ट आणले त्यांच्यासाठी, ते पुढे जाऊन तुम्हाला मी दाखवते की काय आणले, कसं आहे ते माहीत नाही त्यांना आवडतंय का नाही, त्यांचे एक्सप्रेशन कसे असतील ते. शंभू तर बराच वेळ चाललेलं कधी कट करायचा आहे केक, केक वगैरे आणून ठेवला आहे. तर शंभूचं बराच वेळचं चाललेलं की केक कधी कट करायचा आहे, पण त्याला आता झोप यायला लागली, तो जरासं पडलाय म्हणलं त्याला नंतरच उठवावं, कारण आता खूप उशीर झाला आहे आणि आज दमलाय पण तो पण दमलाय, मी पण खूप दमली आहे. आता मला तर जाम जीवावर आलं आहे की आता ते आल्यावरती मी ठरवलेलं छान साडी वगैरे वेअर करायची किंवा मग छानसा ड्रेस घालायचा. आता आहे ह्याच पोशाखात मला वाटतंय बड्डेचं सेलिब्रेशन आणि व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन होतं की काय. सो आता मी करते काहीतरी थोडंफार आणि मग पुढे कंटिन्यू. तर बघा झालं माझं बऱ्यापैकी तया तयारी, म्हणजे काहीच नाही, एकदम चिंटू बिंटू आहे. तरी इथं थोडेसे बलून लावलेत, केक आणलाय आणि त्याच्या बाजूला त्यांचं गिफ्ट ओवाळायचं, आरतीचं ताट पण म्हटलं की थोडंसं औक्षण करावं, त्याशिवाय बड्डे केल्यासारखं वाटत नाही. आणि थोडेसे कॅन्डल ठेवलं त्या आधी लावून घेते.
आता जस्टच मी त्यांना कॉल केलेला, म्हणलं अजून किती वेळ आहे, ते म्हणले आलो पाच मिनिटात निघालोय. म्हणून म्हटलं आता पटापटा तयारी करून घ्यावी. दरवाजाला तशी कडी घातलेली आहे, ते काय डायरेक्ट शिरणार नाही आहेत घरात. आले का काय? गेले झुमकायाचे गड वीर तानाजी. कॅन्डल पण राहीना झाले तर. वा, व्हेरी नाईस. कॅन्डलचा प्लॅन फ्लॉप. जाऊ दे, कॅन्डल लावतच नाही, कॅन्सल. ढँग. Happy birthday,
यो. अरे काय काय करते येड कुठलं. आणि ब्लॉग पण चालू आहे.
happy birthday, happy birthday, happy Valentine day.
Thank you thank you. काय गरज होती का एवढं करत बसायची?
काहीच नाही केलं, प्लॅन तर खूप काय होता पण केलं तर काहीच नाही रिअल मध्ये.
मग कधी आणला तू केक आणि हे?
केक दुपारीच आणून ठेवलेला.
हम्म, अरे काय
चला चला चला, आपण बस बसा तिकडे बसा, मी इकडे सेट करते, इकडे सेट करते.
आणि हे काय बरणी कसली आहे?
बरणी ते तुम्हाला गोळ्या बिस्किट आणलेत खायला, खाऊन घ्या.
काय घेऊन आले? हे घेऊन करतोय.
तर ह्यांना मी ॲक्च्युली खूप काही घ्यायचं होतं पण तेवढा टाईम पण नव्हता माझ्याकडे आणि मला जेंट्सच्या कपड्यांमधलं काहीच कळत नाही, तर मी ह्यांच्यासाठी आणलं हा वाला टी शर्ट, जो की कसं वाटतंय तुम्हाला. म्हणजे ॲक्च्युली हा कलर नव्हता ह्यांच्याकडे, म्हणून मग मी म्हटलं की तो वाला घेऊ शकते.
आवडला मला,
आवडला?
आवडला.
चला या इकडे बसा, इकडे बसा.
कुठं बसायचं?
ओनली एक कॅन्डल राहिली एवढ्या कॅन्डल मधल्या. तिथं बसायचं असतं बर्थडे बॉयने.
काही केक बी काय बी करतोय उगाचच. कुठं बसू तिकडं?
तिथं तिथं बसा की मी तुम्हाला ओवाळते.
काय करतोय उगाचच येड्यासारखं.
स्मॉल बर्थडे सेलिब्रेशन उद्याचा उद्या बघू. आजचा अरे यार माचीस
शंभूला तिकडे झोपवलंय का रे?
ते माझं इथं चाललेलं ना, म्हणून शंभूला म्हणलं की तू तिथं झोप हॉलमध्ये.
हे बोलून कुठं होते लववाले?
होते तिथं शॉपमध्ये, शॉपमध्ये होते, शॉपमध्ये.
मर्डर करून टाकू ह्याला
थांबा जरा उद्या
रात्री. आता ते राहणार आहे का टिक्का?
असू द्या, मग काय झालं.
आज साखर आहे ती.
थोडीशी थोडीशी आहे किंचित आज खायची असते माझ्यासाठी.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you day dear hubby, happy birthday to you.
Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday dear me.
ठीक आहे,
अरे उलट आहे.
काय करू? Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday to me.
Happy birthday to you, happy birthday to you, happy happy birthday to you.
धर तुला.
Heart heart सारते मी heart.
हा, मी पण तुला
Happy birthday dear love. किती वर्ष झाले तुम्ही?
अख्खा मी किती वर्ष झालो? वय वाढत चाललंय राव माझं.
किती?
एकतीस वर्षात झालो, अख्खा एकतीस वर्षाचा.
अख्खे एकतीस वर्ष झालेत अख्खे टोटल.
एकतीस पूर्ण होऊन बत्तीस चालू झालं. ह्याला काय अर्थ आहे राव?
<laughs> मी कॅमेरा जवळ घेते. अरे यार, ट्रायपॉडला लावलं की असं विषय. हम्म, काय विषय?
म्हातारा व्हायला लागलो मी. एकतीस वर्ष पूर्ण झाले, बत्तीस चालू झाले.
हम्म, काय नाही, कमीच आहे अजून, एवढं काय झालेलं नाही अजून.
हम्म.
केस आहे डोक्यावर, दात आहेत तोंडात,
केस ते वाढवलेत म्हणून नाही तर टक्कल पडलाय इकडून इकडून असं.
कान नाक डोळे सगळं जागेवर आहे. याचा अर्थ ओके आहेत, फिट आहेत.
हे बघ, हे बघ, इकडून इकडून टक्कल वाढवायचे आणि असे झाकायचे, वाढवायचे इकडचे वाढवायचे आणि असे झाकायचे.
हम्म. जमत असतं तर मी माझे लावले असते तिथे. सो ह्या वाढदिवसाला तुम ह्या वाढदिवसाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
हम्म. हम्म.
ह्याच नाही, प्रत्येक वाढदिवसाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
हम्म. बर.
आणि ह्या व्हॅलेंटाईन डेच्या पण तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. अजून काय, तुमचं प्रेम माझ्यावरच असंच भरभराटीनं वाढत जावं, जसं मी ह्यांना म्हणते.
आणि तुझं आणि तुझ तुझं वाढलं तर काय बिघडतंय व्हय?
<laughs> माझं तर आहेच, त्याच्यात वाढवायची काय गरजच नाही आहे. तुमच्या प्रेमाची वाढायची गरज वाटते मला.
नाही नाही, वाढव तू, वाढव वाढव. नाही नाही, वाढव वाढव.
हम्म. आणि माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुम्हाला लाभो, माझं संपूर्ण आयुष्य तुम्हाला लाभो आणि तुम्ही आणि तुम्ही दीर्घ आयुष्य हो.
हम्म. आणि काय करू आम्ही? आणि दीर्घ आयुष्य करून मी काय करू?
काही नका करू, सुखी सुखी राहावा, हॅपी राहावा, आनंदी लाईफ जगा.
हा. आणि तू सुखी राहून दिलं तर ना.
अजून आयुष्य. शंभुडीला इकडे आणून टाकलं आणि बेड हॉलमध्ये झोपवलं होतं त्याला. मग तो म्हणाला झोप आले, त्याला म्हणलं झोप तिथंच, कारण माझ्या डोक्यात होतं इकडे हे काय कार्यक्रम करायचा, सो तो डिस्टर्ब होईल म्हणून. तर साहेब आता झोपलेले आहे. सो आता आम्ही पण झोपायची तयारी करतो. जवळपास वाजलेत बारा साडेबारा झाले. तर चला तर मग काहीच आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आजचा आमचं व्हॅलेंटाईन डे, थोडक्यात आमचा व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट झाला तो की महाराजांचा छावा मूवी बघून. आणि खरं तर मी अजून पण त्या मूवीतनं बाहेर येत नाही. म्हणजे एक एवढं मन लावून बघण्यात आलं ना, आणि ते थिएटरमधला तो फील, ते साऊंड सिस्टीम सगळंच, तर असं मला अजून वाटतं की मी त्याच काळात आहे, मी तिकडेच आहे अजून, असं इकडं आल्यासारखं अजून फील नाही ते. आणि त्यातनं शिवाय असं झालं की ते बघताना एवढं इमोशनल, म्हणजे एवढं त्यात गेले होते ना आतमध्ये की ते माझं अजून डोक्यात राहिले आणि अजून डोकं जाम दुखतंय. पण त्याच्यामुळं माझं हे सेलिब्रेशन नाही तर मी खूप सारं ठरवलेलं की मस्त फुलं आणायची, फुलांच्या पाकळ्या फॅनवरती ठेवायच्या, ते मस्त त्यांच्या अंगावरती पडणार, असं काय बाय म्हणजे खूप ठरवलेलं. फुल कॅन्डल लाईट कॅन्ड कॅन्डल्स लावायच्या, असं खूप काही ठरवलेलं, पण झालं नाही, कारण तिकडं मूवीमध्ये पण दिवस गेला आणि त्याच्यानंतर खूप जाम डोकं दुखतंय, त्याच्यामुळे मी काय चेंज नाही तर माझ्या डोक्यात होतं मस्त साडी बिडी वेअर करायची आज आहोंसाठी. आहोंना मी साडीमध्ये आवडते ना, आहोंना मी दोनच दोन कपड्यांमध्ये आवडते, एक तर साडी नाही तर मग शॉर्ट <laughs> आहे ना.
नाहीच केली पण शॉर्ट शॉर्ट ते फक्त बीचवर गेल्यावर.
हां, ते फक्त बीचवरती गेल्यावर आवडतं तेवढं आहे, म्हणून मग काय साडी पण राहिलीच आज विअर करायची. आता असेल ते चाललं, <laughs> जे असेल ते चालून घ्यावं लागेल. सो चला तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, good night.
Right.